जेवण कितीही चमचमीत असू द्या, पण ताटामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा असेल ना, तर जेवण पूर्ण झाल्याचं समाधान मिळतं. आणि झणझणीत मिरच्यांचा ठेचा करण्यापेक्षा मीडियम तिखट असलेल्या मिरच्यांचा ठेचा केला ना की लहान मुलांनासुद्धा थोडंसं तिखट खाण्याची सवय लागते. आणि या फिकट हिरव्या रंगाच्या मिरच्या मीडियम तिखट असतात. ह्या मिरच्या आधी स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि त्यानंतर त्या जर लांब असतील तर अशा प्रकारे त्याचे दोन भाग करून घ्यायचे, म्हणजे लवकर भाजल्या जातात. तवा चांगला तापला की त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं, चिरलेल्या मिरच्या घालायच्या, भरपूर लसणाच्या पाकळ्या घालायच्या, भाजलेले शेंगदाणे घालायचे, 1 चमचा जिरं घालायचं, चवीपुरतं मीठ घालायचं आणि भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता हे सर्व मोठ्या गॅसवर छान खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचं. भाजून झालं की ते एका प्लेटमध्ये थोडं गार होण्यासाठी काढून घ्यायचं आणि त्यानंतरच खलबत्त्यामध्ये अर्धवट असा हा ठेचा ठेचून घ्यायचा. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा हा ठेचा करू शकता, परंतु खलबत्त्यामध्ये केलेला असा हा जाडा भरडा ठेचा याची चव खूप छान लागते. आता हा ठेचलेला ठेचा पुन्हा 1 चमचा तेलात खमंग जिऱ्याची फोडणी करून छान परतवून घ्यायचा. एक 2 ते 3 मिनिटं असा छान परतवलेला ठेचा हा बारीक पसरवायचा, म्हणजे तो खालून आणि वरून दोन्हीकडून छान खमंग खुसखुशीत होतो. पुन्हा तुम्ही त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालू शकता. आणि चवीसाठी म्हणा किंवा तिखटपणा घालवण्यासाठी अर्ध्या लिंबाची फोड पिळून घ्यायची आणि हा असा छान खमंग खुसखुशीत, कमी तिखट पण टेस्टी असा चटकदार हिरव्या मिरचीचा ठेचा चांगला 7 ते 8 दिवस टिकतो बरं का. ज्वारीच्या भाकरीबरोबर कांदा आणि हिरव्या मिरचीचा हा ठेचा एक छोटीशी मेजवानीच होते नाही का? कशी वाटली माझी ठेच्याची रेसिपी? मग आवडला असल्यास एक लाईक करा की आणि त्याचबरोबर शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप खूप हसत रहा. धन्यवाद.